Guys, welcome back to our YouTube channel. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. खूप दिवसानंतर म्हणजे गणपतीचा लास्टचा ब्लॉग होता आणि आताचा ब्लॉग नवरात्रीचा आहे. आज नवरात्रीचा फर्स्ट डे आहे, है ना सुशा? आज नवरात्रीचा फर्स्ट डे आहे आणि डे आहे कोणता? डे कलर कोणता आहे?
येलो.
येल्लो कलर आहे. तर आज काय काय मजा करणार आहोत ते बघा. हा.
आज माझा बर्थडे पण गाईस.
मामाचा बर्थडे पण सेलिब्रेट करणार आहोत आम्ही. आता मी ऑफिसला आहे, ऑफिसवरून मी जाईन घरी, मग तेव्हाचा ब्लॉग सुद्धा आपला मस्त होणार आहे.
आणि बर्थडे करून जाणार आहे.
हा, बर्थडे करून.
आणि मी माझ्या घरी तू थोड्या ये आणि मी तुला राधा म्हणून जाते.
तिचं असंच असतंय. चला, हा ब्लॉग असाच कंटिन्यू.
पण कृष्णा.
माऊ आता मस्त नटून आलेली आहे, बघू शकता तुम्ही. काय आहे, काय आहे, काय आहे?
बोल गोरी बोल तेरा कौन पिया, बोल गोरी बोल तेरा कौन पिया.
ऑल टाइम फेवरेट सॉन्ग आहे आमचा हा. कॉम्पिटिशन जोरदार.
अरे हाथ में गजरा फूलों का हार, हाथ में गजरा फूलों का हार, माझे रामा देवाचा, माझे साई बाबाचा, माझे एकनाथ देवाचा, माझे चेहऱ्या देवाचा, माझे गाव देवीचा, माझे दत्ता देवाचा, माझे दुर्गा देवीचा, माझे शीतला देवीचा, माझे खंडू देवाचा, माझे भैरव देवाचा, माझे एकवीरेचा. अरे बोल बोला बोल बोला म्हणते मायकी. अरे आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला रे, आमच्या बायानून छंद घेतला, आमच्या बायानून छंद घेतला.
गाडी चाले सोना डब्यांची गो, डब्यांची गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला पनवेल स्टेशना गो, बंधू उतरला पनवेल स्टेशना गो. वेणी काही बोलीची घेऊन तो आला गो ना, वेणी काही बोलीची घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची.
मुलारी ज्ञान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू तो गेला उमरोली गावा, बंधू तो गेला उमरोली गावा. बहीण भावाला गो पाहून घेते भावाना, बहीण भावाला गो पाहून घेते भावा.
गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची, गाडी चाले 16 डब्यांची गो 16 डब्यांची.
गणपती माझा दादी साचा गो, गणपती माझा दादी साचा गो. भौर मांडीला गो मांडीला गणरायाचा ना, भौर मांडीला गो मांडीला गणरायाचा.
भौर मांडीला गो मांडीला गणरायाचा, भौर मांडी.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी जरा देवान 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 सुपली घडविली. अशी नारा देवाना सुपली घडविली, अशी नारा देवाना सुपली घडविली. खेळून निघाली खांद्याआड सुपली उडाली, कलम खांद्याआड कली सुपली उडाली, कलम खांद्याआड कली सुपली उडाली, कलम खांद्याआड कली सुपली उडाली, कलम खांद्याआड.
हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, म्हणतात सोनियाचा हार ग.
सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ग, म्हणतात सोनियाचा हार ग.
अरे हात में गजरा फुलों का हार, जय जयकार जय जयकार. माझ्या अंगणी नाचल्या हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या बाया.
तर गाईज, आता आरतीचा टाइम झालेला आहे. आता 12 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आरतीचा वेळ झालेला आहे. तुम्हाला आमचे कुलदेवी दाखवलेच नाही मी, सॉरी. ऍक्च्युली मी डायरेक्ट बाहेरच्या बाहेर गरबा स्टार्ट केला. इकडे बघा, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे सायलीने आणि सगळ्यांनीच.
तांदूळ घे, तांदूळ घे, तांदूळ आण.
आता आरती आहे. तर आज ही जोडी आम्ही स्पेशली बोलवलेली आहे बाहेरून आरती करायला. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी. तुम्ही बघू शकता इकडे लस्सीची प्लेट आपली रेडी आहे आणि आज आमचा चान्स आहे ना मम्मी, आणि आज आमचा चान्स आहे first day. So I am आता म्हणजे आम्ही लस्सी आणलेली आहे. तिथे लस्सी बाबा मस्त अशी लस्सी आणलेली आहे. तर मम्मी हे घेऊन जाते पहिले. तर guys, आज आम्ही लस्सी दिलेली आहे आणि सगळेजण लस्सी पितात, तुम्ही बघू शकता.
माझी आरती आणि
दोन दोन तांदूळ द्या.
जवळशी घे, दिसली पाहिजे.
एक आईसला पण वाटतं.
चल, काहीतरी व्हिडिओची वाटलं.